नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण दिवाणी केसेसच्या संदर्भातील एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपल्याला हे माहीत आहे की दिवाणी न्यायालयामध्ये कोणताही अर्ज दाखल करण्यासाठी किंवा माननीय कोर्टाने एखाद्या अर्जावर आदेश करण्यासाठी कायद्यामध्ये स्पेसिफिक तरतूद असणं आवश्यक आहे. परंतु जर मी आपल्याला हे सांगितलं की एखादी कायद्यामध्ये स्पेसिफिक तरतूद नाही तरीसुद्धा माननीय कोर्ट आदेश करू शकतात का, आणि जर करू शकत असतील तर कोणत्या कायद्याच्या कोणत्या कलमाखाली करू शकतात, यावर आज आपण बोलणार आहोत. होय, जरी कायद्यामध्ये एखादी गोष्ट नसेल परंतु माननीय कोर्टाला ते आदेश करणे आवश्यक वाटले तर माननीय कोर्ट आदेश करू शकतात. तातडीचे आदेश, इंट्रीम ज्याला आपण आदेश म्हणतो ते. तर या संदर्भाने एक माननीय सर्वोच्च न्यायालयाचा 1995 सालचा केस लॉ आहे, जो ऑल इंडिया रिपोर्टर 1995 सुप्रीम कोर्ट पान नंबर 350, ऑल इंडिया रिपोर्टर 1995 सुप्रीम कोर्ट पान नंबर 350 यावर रिपोर्टेड झालेला आहे. आणि पार्टीचं सिव्हिल अपील नंबर जो आहे तो त्याचा 5795/96, 5795 व 5796 अशी दोन सिव्हिल अपील नंबर होते 94 सालचे. आणि त्याच्यामध्ये जे आहे ते SLP पण होता एक सिव्हिल नंबर 17210 तर 93 सालचं. आणि निकालाची जी तारीख आहे ती 31/8/1994 अशी आहे. तर हा जो केस लॉ आहे हा केस लॉ या अनुषंगाने आहे की माननीय कोर्टाला एखाद्या कायद्यामध्ये एखादी तरतूद नाही तरीसुद्धा माननीय कोर्टाला in the interest of justice, न्यायाच्या हिताच्या दृष्टीनं एखादा इंट्रीम म्हणजे अंतरिम आदेश पारित करता येईल का? तर या केस लॉच्या हेडनोट बी मध्ये असं म्हटलेलं आहे की CPC section 151 हे फार महत्त्वाचं आहे, ज्या मेहरबान कोर्टाच्या इनहरंट पॉवर्स आहेत. तर section 151 Civil Procedure Code interim order, तर अशा प्रकारचे आदेश जे आहेत ते इंट्रीम अर्जावर केले जातात. म्हणजे दावा प्रलंबित असताना जे वेगवेगळ्या प्रकारचे अर्ज दिले जातात, जसं की स्टेटस कोचा अर्ज असेल, काही संरक्षण मागण्याचा अर्ज असेल किंवा जे इतर छोटे छोटे अर्ज दिले जातात. आणि बऱ्याच वेळा विरुद्धचे वकील आपल्याला विचारतात की under which provision this application is maintainable किंवा under which provision the court can pass the order on this application. तर त्याच्या अनुषंगानं या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये असं म्हटलेलं आहे की क्लॉज बी जे आहे या केस लॉमधलं, तर सेक्शन 151 Civil Procedure Code, interim order, court have inherent power to grant. कोर्टाला इनहरंट पॉवर्स आहेत ग्रँट करण्याच्या. काय ग्रँट करण्याच्या? Even if such power is not provided under the statute. म्हणजे एखादी गोष्ट कायद्यामध्ये जरी नसेल, परंतु माननीय कोर्टाला असं वाटतंय की हे तातडीचे आदेश करणं आवश्यक आहे आणि हे तातडीचे आदेश जर नाही केले तर पार्टीचं नुकसान होऊ शकतं, त्या प्रॉपर्टीचं नुकसान होऊ शकतं, इरिपेरेबल लॉस होऊ शकतो. तर त्या परिस्थितीमध्ये माननीय court even if such powers are not provided under the statute असं म्हटलेलं आहे. Interim order, court's inherent power to grant, para 4मध्ये या केसलॉच्या त्याच्याबद्दल खुलासा दिलेला आहे. म्हणजे माननीय कोर्टाला वाटलं तर ते कायद्यामध्ये असावंच असं नाही. कायद्यामध्ये जरी नसलं, स्पेसिफिकली सेक्शन नसेल की या या कलमाखाली हा अर्ज दिला पाहिजे, या या कलमाखाली ही Order केली पाहिजे, परंतु इंट्रीम ॲप्लिकेशन एखादं दाखल केलेलं असेल आणि ते even if such power is not provided under the statute, कायद्यामध्ये कुठं ते पॉवर प्रोव्हायडेड केलेले नसतील तरीसुद्धा court have inherent power to grant even if such power is not provided under the statute. म्हणजे जिथं कुठंच पॉवर कायद्यामध्ये स्पष्टता दिलेली नाही, ती कलम 151 प्रमाणे माननीय कोर्ट आदेश करू शकतात असं या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. जर या माहिती आवडली असेल तर माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं बटन आलं तर त्याला क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण हाईप हे बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जर आपण पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण आपला लाईक आणि शेअर आमच्यासाठी प्रोत्साहन देणारा असतो. खूप खूप धन्यवाद.